Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
अरे बसतंय काय? अरे बसतंय काय? याच रस्त्यावरून रस्ता या या इथूनच एक रस्ता जाणार आहे, त्यासाठी कोणी गाफील न राहता या.
स्वाभिमानी घर बचाव संघर्ष समितीच्या वतीने निवारा हक्क संवाद पदयात्रा. स्वाभिमानी घर बचाव संघर्ष समितीच्या वतीने निवारा हक्क संवाद पदयात्रा रहाटणी काळेवाडी येथे रविवार दिनांक बावीस जून रोजी काढण्यात आली. पदयात्रेचं नियोजन व नेतृत्व मुख्य समन्वयक माननीय धनाजी येळकर पाटील यांनी केले. आपली घरे वाचवावीत, रिंग रोड व इतर आरक्षणे रद्द व्हावीत, तसेच घरांचे प्रॉपर्टी कार्ड मिळावे म्हणून ही पदयात्रा काढण्यात आली होती. अक्षरशः आपला अभ्यास सोडून तहानभुकेची पर्वा न करता लहान मुलांसहित मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रशासनाने व राजकीय लोकांनी वृद्ध महिला व लहान लेकरांचा तळतळाट घेऊ नये व आमची हक्काची घरे अधिकृत करावीत व प्रॉपर्टी कार्ड द्यावीत अशी मागणी यावेळी उपस्थित नागरिकांनी केली आहे. तसेच आता संवाद यात्रा काढली आहे, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर नंतर संघर्ष यात्रा काढली जाईल असा इशाराही यावेळी माननीय धनाजी येळकर पाटील यांनी दिला आहे. सदर संवाद यात्रेला साईराम कॉलनी मित्र मंडळाचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव एबिद्दार, समीर रोंधळे, राजू पवार, अमोल पाटील, कल्याण व्यवहारे, रवी मोरे, संतोष शिरसट, ज्ञानेश्वर महाजन, रवी पैठणकर, शशिकांत आवटी व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.